दिवाळी झालेली आहे आणि पुन्हा एकदा आपला सण, हक्काचा सण म्हणजे निवडणूक ही कधी येईल ह्याची आपण वाट पाहत आहोत. अर्थात आपण पाहतोय वॉर्ड बाउंड्री बघितली आपण, वॉर्डची रिझर्वेशन बघितले आपण, अनेक जण आपण इच्छुक पण आहोत, मेहनत चालू केलेली आहे, तयारी सुरू केलेली आहे. पण हे सगळं होत असताना मला वाटतं सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला सर्वांना पाहायची आहे आणि करण्याची आहे ती म्हणजे मध्यंतरी तुम्ही ऐकलं असेल खूप सगळीकडे चाललेलं Vote Chori, Vote Chori, Vote Chori. किती लोकांनी पाहिलं वोट चोरीबद्दल? सगळ्यांनी पाहिलं ना? Vote Chori म्हणजे निवडणूक चोरी. साधारणपणे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे महाराष्ट्रभरात वातावरण होतं, देशभरात वातावरण होतं, सगळ्यांना वाटलं होतं की आपलं सरकार येतच आहे. आणि तसं संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात एक सगळीकडे मान्यता होती की आपलं महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे. पण नेमकं हेच आहे जे आपण पकडलं नाही, ती म्हणजे Vote Chori. ठीक आहे, काही काही ठिकाणी आपण वोट चोरीमध्ये जे राहुल गांधींनी दाखवलं, सगळीकडे आपण पाहतोय, कधी कर्नाटकामधलं असेल, कधी हरियाणामधलं असेल. आणि हे सगळं झाल्यानंतर आपली महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक ही Vote Chori पकडण्याच्या आधी जी झाली, त्यानंतर मला जे कोणी भेटायचे ते सांगायचे, आदित्य काहीतरी गडबड झालेली आहे, एवढ्या कमी सीटा ह्या महाविकास आघाडीच्या येऊ शकत नाहीत. ज्यांचं सरकार येणार होतं ते विरोधी पक्षात असे बसू शकतात आणि एवढ्या कमी मताधिक्याने बसू शकतात, एवढ्या कमी सीटांबरोबर बसू शकतात, हे शक्यच नाही. काही ना काहीतरी गडबड झालेली आहे, काही ना काहीतरी झोल झालेला आहे. मग कोणी बोलत होतं EVMची गडबड आहे, कोणी बोलत होतं ते VVPAT जे आहे त्याच्यात ती काळी काच लावली आहे त्याच्यानंतर त्याची गडबड आहे. आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये जेव्हा आपण शोधायला लागलो तेव्हा प्रत्येक मतदारसंघांमधून आपल्याला कळायला लागलं की कुठे ना कुठे ती गडबड आहे. ती गडबड नेमकी आपल्या निवडणुकीच्या यादीमध्ये आहे. हीच मी तुम्हाला आज एक उदाहरण दाखवणार आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना आज इथे जे बोलवलेलं आहे ते एवढ्यासाठीच बोलवलेलं आहे की निवडणुका जेव्हा येतील आपल्या आहे, आपले अनेक लोक जे इच्छुक असतील, अनेक लोकांना जे इच्छुक यासाठी असतील की आपला उमेदवार जिंकायला पाहिजे, आपली मशाल जिंकली पाहिजे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेत सत्तेवर आला पाहिजे, ही सगळ्यांची इच्छा आहे. लढाईची ताकद आहे, जिद्द आहे, हिंमत आहे. पण ही लढाई फक्त प्रचारातून होणार नाहीये, ही लढाई फक्त आता बॅनरवर होणार नाहीये, ही लढाई फक्त आता काही मोठ्या सभेंमधून होणार नाही, काही मोर्चांमधून होणार नाही. ते तर आपल्याला करायला लागणारच आहे. 1 तारखेचा मोर्चा आपला आहेच, पण ही लढाई ज्या मिनिटाला आपल्या हातात ड्राफ्ट रोल येईल ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा, तिथपासून सुरू होणार आहे. मी आज एक छोटं प्रेझेंटेशन देते आपल्या सर्वांना, कारण आपल्याला कळलं पाहिजे की जेव्हा आपण सांगतो की ड्राफ्ट रोल, आपण प्रत्येक जण गटप्रमुखांना सांगत असतो, आपण सगळे उपशाखा प्रमुख म्हणून पाहत असतो की यादीचं वाचन झालं पाहिजे, यादीचं वाचन झालं पाहिजे. मला वाटतं मागच्या डिसेंबरपासून आत्तापर्यंत उद्धव साहेबांनी अनेक अशी फ्लाइंग स्क्वॉड्स पाठवलेत. कधी स्थानिक लोकाधिकार समितीचे असतील, कधी आपले निरीक्षक येतात, कधी उपनेते येतात.
अनेक वेगळ्या वेगळ्या आपण पाहतोय शाखेंमध्ये बैठकी झाली आणि त्याच्यातून एक जे सगळीकडे येत होतं ते म्हणजे यादीचं वाचन. किती शाखेंमध्ये यादीचं वाचन सुरू झालं जरा हात वरती करून मला दाखवा. सगळे करत आहेत ना? वरचे लोक करतात की नाही? वरचे हात वरती नाही येतात आहे ना? पण वरती वरती करताय की खोलावर जात आहे? खोलावर जात आहे ना? मी तुम्हाला आता आज वरळीचं उदाहरण देणार आहे की नेमकं तुम्ही यादीचं वाचन म्हणजे नेमकं काय करायचं, काय पकडलं पाहिजे. कारण ही जर चोरी तुम्ही पकडली तर तुम्ही हे समजा की निवडणूक जे खरे लोक जिंकले पाहिजेत त्यांना जिंकून देत आहेत, नाहीतर जे बोगस सरकार निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे हेच सरकार पुन्हा एकदा चालत राहील. तुम्ही ठरवायचं आहे की ही Vote Chori पकडायची आहे की नाही. तुम्हाला आता प्रेझेंटेशन थोडं दाखवतो. बोगस सरकार, बोगस मतदार हे नेमकं काय होतं हे तुम्हाला दाखवतो. हा वरळी मतदारसंघ आहे जिथे तुम्ही आज बसलेला आहात. वरळीमध्ये लोकसभेच्या मतदानाच्या यादीमध्ये साधारणपणे 2,52,970 लोक होते. तेच विधानसभेमध्ये किती झाले? 2,63,352. ठीक आहे, आम्ही समजू शकतो काही नैसर्गिक वाढ झाली असेल. आपली लोकसभेची निवडणूक कधी होती? मे महिन्यात. विधानसभेची कधी होती? ऑक्टोबरमध्ये. ह्या 4 महिन्यांमध्ये कदाचित वाढ झाली असेल, कारण आपली जी शेवटची यादी आली होती लोकसभेची ती एप्रिलच्या आसपास होती आणि विधानसभेची ही ऑक्टोबरमध्ये आली होती. इथे हा, अच्छा, याला एक मिनिट, इथे कोणीतरी हे जरा रिमोटचा, हा, आता तुम्ही पाहिलं असेल जी मी ती वाढ बोलत आहे, साधारणपणे वरळी मतदारसंघामध्ये लोकसभेपासून विधानसभेपर्यंत 16,043 लोकांची वाढ झालेली आहे. कदाचित आपणही नोंदवले असतील, काही जेन्युइन मतदार आले असतील, काही नवीन मतदार असतील, काही 18 वर्षाचे झाले असतील. ही वाढ आपण समजू शकतो. आणि डिलीटेड मतदार जे आहेत ते 5,661 आहेत. पण ही मतदारसंख्या जी वाढली होती त्याच्यात जेव्हा आम्ही अभ्यास करायला लागलो, ज्या खोलावर गेलो की खरोखर एवढे मतदार वाढले आहेत का, खरोखर एवढे मतदार डिलीट झाले आहेत का, कोण आहेत हे डिलीटेड मतदार, हे वाढलेले मतदार कोण आहेत, हे पाहिल्यानंतर आपल्याला दिसतं साधारणपणे 19,333 मतदार दोन लोकांनी ह्या यादीवर अभ्यास केल्यानंतर पकडलं जात आहेत की हे 19,333 मतदार हे गडबडीतले आहेत. ह्यांना आम्ही अनॉमली बोलतो, स्टॅटिस्टिक्समध्ये ह्यांना अनॉमली बोलतात, म्हणजे काहीतरी कुठेतरी गडबड आहे. ही कुठची गडबड आहे आणि कुठची गडबड नेमकी आपण पकडली पाहिजे ह्याचं आता तुम्हाला उदाहरणं देतो.
हे एक जबरदस्त उदाहरण आहे. नरहरी कुलकर्णी हे वोटर लिस्ट 196 मधले आहेत. लोकसभेच्या वेळी फोटोवर आपण सगळे ब्लर केलेले आहेत, फोटोग्राफ सगळ्यांचे थोडे भुरकट केलेले आहेत, कारण कोणालाही प्रायव्हसीचा प्रॉब्लेम नसावा म्हणून आपण फोटोग्राफ्स थोडे भुरकट केलेले आहेत. ते फोटोग्राफ्स आपल्याकडे आहेत, मतदार यादी पण आहे. पण हेच तुम्ही बघा, जे साधारणपणे लोकसभेमध्ये ही व्यक्ती नरहरी कुलकर्णी डिलीटेड होती. का डिलीटेड होती? कारण मृत झाली, डेड झालंय असं त्यांनी सांगितलं. हीच व्यक्ती यांनी पुनर्जन्म घेतला सेम नावानी आणि मतदान केलं येऊन विधानसभेमध्ये. बरं, आम्ही ह्यांच्या घरी गेलो, चेक करायला गेलो, साधारणपणे खरोखर आहेत नाही आहेत काय, कारण हे ई दिसलं की डेड आहे. पण ही मतदार यादी बदललेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि इपिक नंबर हा वेगळा वेगळा झालेला आहे. म्हणजे पुन्हा एकदा ह्यांचं कोणीतरी रजिस्ट्रेशन नव्याने केलेलं आहे. जी व्यक्ती आता नाही आहे तिचं रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा केलेलं आहे, नावात थोडं स्पेसिंगमध्ये बदल केलेला आहे, इपिक नंबर वेगळा दिलेला आहे, यादी वेगळी केलेली आहे आणि ह्यांनी जाऊन विधानसभेत मतदान केलेलं आहे. मतदान झाल्यानंतर पुन्हा ह्या व्यक्तीला यादीतून काढलेलं आहे. हे पहिलं उदाहरण आहे. म्हणजे ह्याचा अर्थच हा आहे की साधारणपणे जेव्हा आपण गटप्रमुख म्हणून असू किंवा उपशाखा प्रमुख म्हणून असू किंवा कुठचेही पदाधिकारी म्हणून असू, जेव्हा आपण प्रत्येक यादीचा अभ्यास करायला बघतो, आपली जबाबदारी जी आपल्याला उद्धव साहेब नेहमी सांगत असतात की निवडणुकीत माझी जबाबदारी काय, तर गटप्रमुख म्हणून असेल, उपशाखा प्रमुख म्हणून असेल, माझी जबाबदारी म्हणजे माझी यादी, तेवढीच बघायची. त्या 1200, आणि आज तर पुन्हा एकदा ते इलेक्शन कमिशनच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही पाहिलं असेल की 1200चीच यादी असणार आहे. हे 1200 लोकांमध्ये मी किती लोकांना ओळखतो, ह्या किती लोकांमधून किती लोक आता जिवंत आहेत, किती लोकांचं मृत्यू झालेला आहे, ह्या मृत्यू झालेल्या लोकांमधून किती लोकांना रजिस्टर केलं आहे, हे देखील आपण पाहणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे मतदाराचं नाव आणि त्याच्या वडिलांचं नाव हे सेम टू सेम आहे. आता पहा तुम्ही, विठ्ठल झाड, विठ्ठल झाड, विठ्ठल रामचंद्र झाड, विठ्ठल रामचंद्र झाड, 108 मत यादीतले आहेत. राजा कुप्पूरस्वामी, राजी कुप्पूरस्वामी एकच आहे. सुलेमान मोहम्मद रजाक, सुलेमान मोहम्मद रजाक सेम आहे. पुन्हा एकदा यांचे सगळ्यांचे फोटो आपण भुरकट केलेले आहेत, कारण आपल्याला कोणाला प्रायव्हसीमधून त्रास द्यायचा नाही आहे. पण हे देखील तुम्ही पाहिलं पाहिजे, जेव्हा यादी आपण पाहतो, असे आपल्याला वरळी मतदारसंघांमध्ये 502 मतदार सापडलेले आहेत. म्हणजे वडिलांचं नाव पण तेच आहे किंवा रिलेटिव्हचं पण नाव तेच आहे आणि स्वतःचं पण नाव तेच आहे. हे तर ठळकपणे आपल्याला एक यादी वाचनमध्ये जी आता यादी येईल त्याच्यात तुम्हाला दिसेल ही यादी सगळ्यांकडे आहे ऑलरेडी. तर त्याच्यात हे तुम्ही पाहिलं पाहिजे की किती अशी नावं आहेत जी साधारणपणे सेम टू सेम आहेत. आता हे भलतंच प्रकार आहे. मतदाराचं नाव आणि वडिलांचं नाव, पुरुष मतदार घेतलेत आपण, कारण महिला मतदारांच्या वडिलांचं नाव बदलतं किंवा पतीचं नाव त्याच्यात येतं. पण हा जर प्रकार पाहिला तुम्ही, ह्यांचं नाव काय? गिरीश गजानन म्हात्रे. वडील कोण आहेत? भांजी पटेल.
चांगलं आहे, म्हणजे कोणीतरी आपल्या राज्यात गुजरातमधून येऊन मराठी झालं, चांगलं आहे. आता ह्यांचं नाव आहे काय डुयोडाप रामवंदन यादव आणि वडिलांचं नाव आहे सहुदेव वाघमारे. ह्यांचं नाव आहे संतोष कुमार सरोज आणि वडिलांचं नाव आहे राधेश्याम राधेश्याम. बरं, ह्याच्यात घर क्रमांक ठीक आहे, पण बाकीचं काय तिथे दिले नाहीये. असे मतदार आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे वरळीमध्ये 720 सापडलेले आहेत. हे देखील आपल्याला दिसणार आहे. एक यादीत झलक मारली आपण, एकदा पाहिलं आपण की वडिलांचं नाव काय आहे किंवा पतीचं नाव काय आणि स्वतःचं नाव काय हे जर पाहिलं तर असे पुन्हा एकदा आपल्याला कितीतरी मतदार दिसतील जे असे घोळ केलेले मतदार आहेत. आता हा एक भन्नाट प्रकार झालेला आहे. आपण जागतिक पातळीवर ह्याला वोकिझम बोलू शकतो की तुम्ही ठरवता तुमचे प्रोनाऊन काय आहेत, दे, देम, his, हर वगैरे. पण इथे ऑपरेशनच्या बिना स्त्रीलिंगचं पुलिंग केले, पुलिंगचं स्त्रीलिंग केलंय. गोरी गगन गुप्ता, परत फोटोज आपण थोडे भुरकट केलेले आहेत, लिंग पुरुष. इथे तेजश्री दिलीप हडकर, लिंग पुरुष. असे 643 मतदार आपल्याला आपल्या विधानसभेत सापडलेले आहेत. आता कदाचित हा पुन्हा एकदा निवडणूक आयोग सांगू शकतं की हा एरर आहे, टायपिंग मिस्टेक आहे, चूक झालेली आहे, पण ही जबाबदारी खरं तर निवडणूक आयोगाची आहे. जेव्हा आपण मतदानाला जातो तेव्हा सगळे असे पाहत असतात आपल्याकडे की तुम्ही कोण, तुमचं नाव काय, तुम्ही हे दाखवा ते दाखवा, मग हे तुम्हाला दिसत नाही निवडणूक आयोगाला. आणि म्हणून आता जबाबदारी जी निवडणूक आयोग जे करत आहे ते आपल्याला पण काम करायला लागणार आहे, कारण निवडणूक आयोग हे भाजपचं काम करतं. मग निवडणूक आयोगाचं काम कोणी करायचं? आपण करायला पाहिजे. तर हे असे मतदार जे आहेत असे देखील तुम्ही पाहिले पाहिजेत, पकडले पाहिजेत. 643 मतदार आहेत. No EPIC number. मला तुम्ही सांगा इथे किती लोक आहेत ज्यांनी गेल्या काही निवडणुकांमध्ये मतदान केलेलं आहे? सगळे आहेत? निवडणुकाचे कार्ड तुमच्याकडे आहे? घरी सगळ्यांकडे आहे? त्याच्यावर इथे जो एक नंबर येतो, एपिक नंबर, तो प्रत्येकाकडे आहे ना? आता तो एपिक नंबर नसेल तर गडबड तर होते. असे एपिक नंबर नसणारे देखील नावं प्रत्येक यादीत घुसवलेले आहेत. हे लोक कोण आहेत, कुठून आले, का एपिक नंबर ह्याच्यावर नाही आहे? कारण आम्ही जेव्हा विचारलं तिथे निवडणूक आयोगामध्ये तर त्यांनी सांगितलं नाही, आम्ही सगळ्यांना एपिक नंबर देत आहे, काही अशी गडबड असेल तर आम्हाला सांगा. मग ही गडबड पकडणार कोण? असे वरळीत 28 सापडले आपल्याला ज्यांचे एपिक नंबर नाही आहेत. आता हे पहा तुम्ही, duplicate name in voter list same EPIC, EPIC number same आहे, सगळं सेम आहे, पूर्णपणे सेम, पण त्याच वेगळ्या वेगळ्या यादींमध्ये एका यादीमध्ये सेम टू सेम नावं, कुठे छोटासा इकडे तिकडे बदल केलेला आहे. म्हणजे डुप्लिकेट असे किती मतदार असतील, किती मतदार कार्ड बनले असतील हे तुम्ही पाहिलं पाहिजे. असे 133 मिळालेले आहेत जे डुप्लिकेट नावं आहेत, सेम टू सेम आहे. म्हणजे हे आता पार्वती प्रदीप कुमार सोलंकी, पार्वती प्रदीप कुमार सोलंकी, हा एपिक नंबर सेम आहे, हा एपिक नंबर सेम आहे, सगळं काही सेम आहे, पण हे दोनदा आलं यादीमध्ये.
दोनदा आलेला आहे, म्हणजे कदाचित दोन लोक जाऊन मतदान करू शकले असतील यांच्या नावावर. असे 133 लोक आपल्याला सेम टू सेम सापडलेले आहेत. आता हे आहे सेम पर्सन डिफरंट इपिक, म्हणजे एका व्यक्तीचं दोनदा किंवा तीनदा मतदानाचं कार्ड बनवलेलं आहे, पण वेगळे वेगळे एपिक नंबर आहेत. आता तुम्ही उदाहरण म्हणून पहा ह्याच्यात थोडं, आता हे उदाहरण खूप महत्त्वाचं आहे. हे उदाहरण जर तुम्ही पाहिलं तर ही अनया सहानी, बाकी सगळं जर तुम्ही पाहिलं किरण सहानी नाव, आईचं नाव किरण सहानी, हे दोन्ही बरोबर आहे, पण हिचं इकडे नाव अनाया सावनी केलेलं आहे, इथे अनया सहानी आहे. फोटो दोघींचा सेम आहे, आत्ता मी भुरकट केलेला आहे, पण सेम टू सेम फोटो. जुळी आहेत का आम्हाला माहिती नाही, पण सहानी सावनी कसं बदललं माहीत नाही, घराचा पत्ता सेम आहे, सगळं काही सेम आहे, बाकी हे दोन बदललेले इपिक नंबर आहेत. म्हणजे इपिक नंबर जर हा युनिक असेल तर मग एका व्यक्तीचे दोन कार्ड्स थोडीशी नावं आडनावं इकडे तिकडे करून, तोच पत्ता, तेच वय, आईचं नाव तेच आहे, फोटो तेच आहे, इपिक नंबर बदलून वेगळे वेगळे मतदार असे किती कार्ड्स केले असतील हे तुम्ही तुमच्या मतदारसंघांमध्ये बघितलं पाहिजे. ही देखील Vote Chori तुम्ही पकडली पाहिजे. ह्यांचं तर आता एवढं भुरकट झालेलं आहे नाव, कारण अजून एक तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोगाचा जो रोल आहे तो एक तर मशीन रीडेबल नाही आहे, तो तुम्हाला कन्वर्ट करायला लागतो. दुसरं म्हणजे तो एवढा भयानक प्रकारे त्यांनी दिलेला आहे, एवढं काही किचकट करून ठेवलेलं आहे की प्रिंट जरी काढली तरी तुम्हाला वाचता येतं, नाकी नऊ येतात, असं त्यांनी हे सगळं काम करून ठेवलेलं आहे. ही चोरी देखील फार महत्त्वाची आहे. कुठे तुम्हाला सिमिलर स्वतः फोटो दिसत असेल हे पकडणं तुम्ही गरजेचं आहे. आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की आपण वेगळी वेगळी टेक्नॉलॉजी वापरून, वेगळे वेगळे सॉफ्टवेअर वापरून जे नावांमध्ये गडबड आहे, जी इपिकमध्ये गडबड आहे, जे ॲड्रेसमध्ये गडबड आहे, हे सगळं आपण पकडू शकलेलो आहे. पण आत्तापर्यंत एकच सॉफ्टवेअर आहे, इरोनाईट नावाचं, मला वाटतं त्याचं नाव इसीनेट केलेलं आहे, जे स्वतः निवडणूक आयोगाकडे आहे. ते एक गोष्ट पकडतं, ते म्हणजे फोटोचा प्रॉब्लेम. फोटोचा प्रॉब्लेम हे किती याद्यांमध्ये आहे, किती लोकांच्या मतदान कार्डवर आहे, हे अजून आपण पकडू शकत नाही. त्याला आपल्याला यादी वाचनच करायला लागतं आणि म्हणून इथे आपला आकडा कुठचा आलेला नाहीये. हे फोटोज इथे भुरकट केले नाहीयेत, हे असेच फोटो आहेत. आता मला तुम्ही सांगा, जर तुम्ही पोलिंग एजंट म्हणून बसला असाल आणि हे कार्ड तुमच्या समोर आलं, कोणी त्या भूमिका पाटकर नावाच्या, काय पाहणार आहे तुम्ही याच्यात? एक फोटो असा आहे आपल्याकडे, ते आहे त्या कुठेतरी पुढे, ह्याच्यात एकाचं नाक दाखवलंय. पण हे असे जे आहेत प्रकार, हे प्रकार तुम्हाला सहज एका यादीमध्ये नजर टाकल्यानंतर असेच पकडता आले पाहिजेत, कारण जिथे फोटो तुम्हाला ओळखताच येत नाहीये, काय आपले पोलिंग एजंट बसून पकडणार आहेत तिथे? बरं, ह्याचा आकडा पण नाहीये. म्हणजे जो पहिला आकडा मी बोललो ना स्टॅटिस्टिकल अनॉमलीचा 19,333, हा आकडा फोटो जिथे नाही आहेत किंवा फोटोची गडबड आहे हे सोडून आहे. म्हणजे असे अजून जर पकडले तर साधारणपणे वरळीच्या मतदारसंघामध्ये जी गडबड आहे, जे मतदार यादीमध्ये गडबड आहे, तो आकडा 22 ते 23 हजार पर्यंत पोहोचू शकतो.
22 ते 23 हजार हा कमीत कमी आकडा बोलतोय. हा आकडा अजून आम्हाला पकडायचा आहे, त्याचं यादीचं वाचन सुरू आहे. जसं हा प्रॉब्लेम आहे तसं पुढचं आहे की फोटोच नाही आहे, हे देखील तुम्ही पाहिलं असेल. आता हे अमित लाल बहादूर यादव जे आहेत, वडिलांचं नाव लाल बहादूर वगैरे हे सगळं ठीक आहे, पण इथे फोटोच नाही आहे. हे पण तुम्ही पाहिलं पाहिजे, कारण इथे एपिक आहे ठीक आहे, मतदार यादी कुठची आहे हे पाहिजे, हे सगळं आहे, पण फोटो नसेल तर तुम्ही ओळखणार कसं आहे ना, हे तर पाहिजे आपल्याला. तर हे देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. आता हे बघा, हे वरळीतले 2 मतदार आहेत, कोण पकडू शकणार आहे? हे तर एवढं युनिक आहे, इथे तर 3 भाषांमध्ये लिहिलंय. ही भाषा इंग्लिश आणि मराठी, एका कार्डवर 3 भाषा आहेत. आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे गेलो होतो, सगळेच आम्ही होतो, मग त्याच्यात उद्धव साहेब होते, राज साहेब होते, आम्ही सगळे बाकीचे पण नेते होते, जयंत पाटीलजी होते, पवार साहेब होते. आम्ही त्यांना विचारलं की असे जर असतील मतदार कार्ड, हे कारण अनेक आहेत, पूर्ण मुंबईमध्ये असे अनेक मतदार वोटर कार्ड्स आहेत. त्यांना आपण विचारलं की हे नेमकं काय गडबड आहे, हे कसं इथे येऊ शकतं? ते बोलले सर नाही, बॉर्डर एरिया असेल तर ते कार्ड इकडचे तिकडे होऊ शकतात. बॉर्डर आपली कोणाबरोबर आहे? वरळी का तिकडच्या बॉर्डर बरोबर आहे? इथून 12 नॉटिकल माईल बाहेर गेलं तर तुम्हाला इंटरनॅशनल बॉर्डर लागेल, मग आफ्रिकेमधले कुठचे देश लागतात वगैरे हे पाहायला लागेल. पण ही भाषा कशी येऊ शकते? आणि ही जी गडबड आहे ही देखील तुम्ही पकडली पाहिजे. ही देखील निवडणूक आयोगाने सुधारणा करणं गरजेची आहे. आता हे 100 प्लस साधारणपणे तुम्हाला माहिती आहे, जे 85 वर्षाचे असतील किंवा त्याच्याहून जास्ती असतील त्यांना घरी मतदान करण्याचा अधिकार आहे, बरोबर? त्यांना बॅलेटवर मतदान करण्याचा अधिकार आहे. आपण उमेदवार म्हणून त्यांच्या घरी जातो, आशीर्वाद घेतो, आपल्यासोबत एक पोलिंग एजंट जातो, त्यांच्या मतदानाच्या दिवशी देखील आपली यंत्रणा त्यांच्यासोबत असते, बाकी सगळ्या पक्षांची असते. साधारण आपल्याला माहिती असतं की आपल्या मतदारसंघामध्ये 85 प्लस वयाचे किती लोक आहेत आणि हे आपल्याला कळतंच. पण ही जेव्हा मी यादी पाहत होतो, हे परत मी चेहरे बुरकट केलेले आहेत कारण मला कोणाचेही चेहरे याच्यात दाखवायचे नाही आहेत, पण हे जेव्हा आपण करतो तेव्हा 100 वर्षाहून जास्ती जगणारे वरळीमध्ये 113 मतदार आहेत. ही माझी पुढच्या निवडणुकीसाठी ॲडव्हर्टाईज होणार आहे. कोणाला चांगलं जीवन जगायचं असेल, 100 प्लस जगायचं असेल, वरळीत या. हे मी आता ही आयडिया बिल्डरांना पण देणार आहे. इथे सगळ्या ज्या स्कीम चालू आहेत, फ्लॅट चांगले विकायचे असतील तर हेच वापरा. पण हे इथे थांबत नाही. थोडा आनंद व्यक्त केला आम्ही, चला चांगला आपला मतदारसंघ फिट इंडियामध्ये बसतो. थोडी चौकशी केल्यानंतर हे मतदार जे आहेत, ह्या शालिनी पार्टे ह्या 2000 साली गेलेल्या आहेत.
हे कोण? दिनदेश्री तिवारी, हे 2007मध्ये गेलेले आहेत. कृष्ण अडवाणी म्हणजे ते हे नाहीत हा, हे ॲड्रेसच रॉंग आहे. हे 95 म्हणजे 5 वर्षाचा मी होतो तेव्हा हे गेलेत. आता मी 35 वर्षाचा असताना निवडणूक लढलो तर यादीत आलेले आहेत. हे 2021मध्ये गेलेले आहेत. हे अशी यादी ही निवडणूक आयोगाने आपल्या महाराष्ट्रात आणली आणि मतदान करून घेतलेलं आहे. असं हे बोगस सरकार आपल्या डोक्यावर बसलंय. पण एक आहे की ह्या यादीप्रमाणे किती लोकांनी ह्यांच्या नावावर मतदान केलं असेल, ही गंभीर बाब आहे, ही आपण लक्षात घेणं गरजेचे आहे. आता चला, मी एका बाजूला समजू शकतो की खूप वेळा काही कारणं निवडणूक आयोग देईल की तुम्ही हे सुधारलं नाही, ते सुधारलं नाही, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. पण हा जो घोळ आहे हा नुसता एरर नाही आहे, हा फ्रॉड आहे, हा वोटिंग फ्रॉड आहे, हा निवडणुकीतला फ्रॉड आहे. House number not properly mention. आता तुम्ही बघा, हे सगळे मतदार इथे 67 मतदार जे आहेत ते घर क्रमांक काय दाखवले? जो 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 जो, हा जो म्हणजे झोल दाखवले की काय दाखवलं माहित नाही. जो म्हणजे झोपडपट्टी, पण त्याला प्रत्येक झोपडपट्टीला देखील एक आकडा असतो. म्हणजे हे जिथे जो आहे तिथे क्रमांक काय आहे, कारण पुन्हा एकदा जेव्हा SRA मध्ये जातो त्या आकड्याप्रमाणेच तर घरं मिळतात. मग जर आकड्याप्रमाणे घरं मिळत असतील, आकड्याप्रमाणे ॲनेक्शर बनत असतील, मग आकड्याप्रमाणे निवडणूक आयोग मतदान का नाही करू शकत? बरं, हे त्यांचाच कायदा दाखवतोय, निवडणूक आयोगाचा कायदा आहे, NERPचं जे त्यांचं हँडबुक आहे त्याच्यात त्यांनी दिलेलं आहे की 10हून अधिक म्हणजे 11 पासून कितीही लोक एका घरात जर राहत असतील तर EROची जबाबदारी आहे की त्यांनी त्या घरात जाऊन पाहणी करावी की खरोखर इथे 11+ लोक राहत आहेत का. हे EROनी केलं होतं का? हे निवडणूक आयोगाने केलं होतं का? जे मतदार यादी ही अशी पूर्ण जो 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 झोलवाली आहे, ह्याचं करायचं तरी काय? आता पुढचं बघा, तुम्हाला गंमत दाखवतो. इथे गंमत थांबत नाही. आता हाऊस नंबर MT, Kamgar Nagar 2, NM Joshi मार्ग, इथे पुढेच आहे, थोडं पुढे गेलं तर परत असे किती माहीत आहेत हे इथे तर बघा, question mark slash question mark question mark question mark, हे पत्ता दाखवला यांचा. हे परत इथे मोकळं मोकळं मोकळं, इथे जो मोकळं मोकळं मोकळं, काहीच नाही इथे. असे किती मिळाले असतील वरळीमध्ये? तर 4177 लोक मिळाले आहेत ज्यांचे आता पत्ताच नाहीये. आम्ही उमेदवार म्हणून ह्यांच्याकडे जायचं तरी कसं? आमचे जे पॅम्फलेट असतात, लिफलेट असतात किंवा प्रचाराला जायचं असेल तर निवडणूक आयोगाने सांगावं हे नक्की काय आहे, कुठे, हा पत्ता कुठे, question mark slash question mark question mark question mark, राहतात तरी कुठे, ही बिल्डिंग कुठे आहे? आता एक मिनिटं, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो, हा व्हिडिओ प्ले करतो, बघा हा व्हिडिओ बघा.
लाईट बिल आहे बघा ते.
ये पहले का लाइट.
हां, आहे.
ठीक आहे, व्हिडिओ पाहिला सगळ्यांनी? किती लोक राहू शकतात त्याच्यात?
2, 4, कोंबून कोंबून 5, 38 लोक दाखवलेत ह्या घरामध्ये. आणि ते 38 मधून एक सुद्धा कोणी व्यक्ती तिथे राहत नाही. आम्ही जाऊन व्हिडिओ काढला, जाऊन पाहून आलो, एक सुद्धा त्या आडनावाचा व्यक्ती कोण तिथे राहत नाही. आणि असं जर पाहायला गेलं तर वरळीमध्ये एकंदर 214 घरं अशी दाखवली आहेत ह्याच प्रकारची, ज्याच्यात 3335 मतदार दाखवलेले आहेत. पाहायचा परत तो व्हिडिओ एकदा. हे ठीक आहे, हे आणि ह्या घरामध्ये आहे. आता पुढचा फ्रॉड तुम्हाला दाखवतो. इथे साधारणपणे 48 मतदार दाखवले होते. ॲड्रेस पत्ता काय दाखवला असेल, घसीटाराम हलवाई म्हणून एक दुकान दाखवलं, त्याच्यावर 48 मतदार नोंदवलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे दुकानावर तुम्ही कोणाचा रहिवासी म्हणून नोंद करूच शकत नाही, त्याच्यावर रेसिडेन्सी म्हणून तुम्हाला मतदान मिळू शकत नाही. पण गंमत अशी आहे की हे सगळे माहिती काढत असताना आम्ही जेव्हा इथे गेलो घसीटाराम हलवाईमध्ये थोडी हलवाई घ्यायला गेलो, तेव्हा आत्ताची परिस्थिती अशी आहे आणि हे दुकान 10 वर्षापूर्वीच कोणीतरी तोडून मोकळं होऊन पुढे गेलेलं आहे. तिथे एक सुद्धा ही व्यक्ती राहत नाही 48 मधून. सगळ्यांचं नाम घसीटाराम हलवाई इथे दाखवलेलं आहे. असे किती असतील? किशोरीताई, आपण कधी गेले तिथे हलवाई खायला? स्नेहलताई बसलेले आहेत, तुमच्या बाजूलाच आहे. आणि नंतर हे सगळं झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आत्ताची म्हणजे विधानसभेनंतर जी नावं डिलीट झालेली आहेत ती प्रत्येक महिन्यात निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर वॉर्ड वाईज आता आहेत, विधानसभेच्या वॉर्ड वाईज बरोबर आहेत. तिथे डिलीटेड नावांमध्ये आपण पाहिलं पाहिजे की आपले कार्यकर्ते कोण आहेत, आपल्या परिवारामधलं कोण आहे, आपल्या मित्रांमधलं कोण आहे. कारण साधारणपणे जर आपण पाहिलं तर वरळीमध्ये विधानसभेनंतर 1200 मतदार हे आत्ता कापलेले आहेत. हे आम्ही कुठून सगळे एक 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 पॅरामीटर्स घेतले होते, तर हे काही आपण हवेतून निर्माण नाही केलेले आहेत, हे स्वतःच्या मनातलं काही नाही आहे. ही जी 17ची लिस्ट आहे, 17ची यादी आहे, ही निवडणूक आयोगाच्याच NERPच्या हँडबुकमधली आहे की असं असं काही असेल तर ह्याला गडबड आहे, हे तुम्हाला शोधणं गरजेचं आहे. ही यादी मी सगळ्या आपल्या शाखेंमध्ये देईनच, सगळ्या उपशाखा प्रमुख आणि गटप्रमुखांच्या हातात देईन. ही या यादीप्रमाणे जरी तुम्ही पाहिलं ना, ह्याच्यातून 3, 4, 5 जरी तुम्हाला काही सापडले तर मुंबईत तुम्हाला म्हणजे आता जर वरळीतच एवढे असतील तर मुंबई पाहिलं तर लाखो मतदार तुम्हाला असे सापडतील की जे तिथे मतदार म्हणून येणंच चुकीचं आहे किंवा ती लोकच नाही आहेत तिथे. साधारणपणे ह्याच्यात फोटो असेल किंवा नावाचं असेल, हे सगळं आपण पाहणं गरजेचं आहे. म्हणून पुढचा आपला जो होमवर्क आहे मुंबई पुन्हा एकदा जिंकण्यासाठी, कारण तुम्हाला सांगतो ह्याच्यात ही गंमत म्हणून आपण पाहू शकतो. एक साधारणपणे आपल्याला काम म्हणून पाहू शकतो. आता उद्धव साहेबांना आपल्याला काहीतरी काम द्यायचंय, निवडणुकीच्या आधी व्यस्त ठेवायचंय, आदित्यला काहीतरी तुम्हाला काम द्यायचंय म्हणूनही आपण पाहू शकतो. आणि असं जर पाहिलं तर ठीक आहे, व्यस्त ठेवायला खूप काही गोष्टी आहेत, पण ही जी 4-5 गोष्टींची यादी दिलेली आहे, जर खरोखर आपण आत्तापासून, आता दिवाळी झालेली आहे, ह्या पुढच्या दिवसापासून म्हणजे उद्यापासून प्रत्येक शाखेने 1200ची यादी काढली, प्रत्येक आपली जी वोटिंग लिस्ट आहे गटप्रमुखांनी त्यांची जी यादी असते तेवढीच जर काढली आणि ह्या 5 गोष्टी बघितल्या की मला नावं डुप्लिकेट किती वाटतात, ह्याच्यात डेड मतदार कोण आहेत, मृत मतदार कोण आहेत, पण कदाचित मतदान करायला येतील, म्हणजे बाकी काही ह्यानी नाही, पद्धतीने नाही, ते गद्दारवाले आणतात तसं नाही, खरोखर किती आहेत आणि किती मतदान म्हणून रजिस्टर आहेत, किती लोकांचे फोटो नाही आहेत, किती लोकांचे पत्ते नाही आहेत आणि किती लोकांचे वेगळे वेगळे पत्ते म्हणजे वेगळ्या वेगळ्या पत्त्यांवर की वेगळ्या वेगळ्या लोकांचं एका पत्त्यावर लिहिलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, 10 मतदारांहून अधिक एका पत्त्यावर तुम्हाला दिसला तर तिथे तुम्हाला मार्किंग करायला लागेल आणि खरोखर जाऊन पाहायला लागेल की खरोखर ह्या घरामध्ये 10 लोकांहून जास्ती लोक राहतात का, फोटो नसलेले मतदार किती आहेत, इपिक नसलेले मतदार किती आहेत, डुप्लिकेट इपिक नसलेले मतदार किती आहेत. हे जरी तुम्ही पकडू शकलात तरी मला वाटतं तुम्ही मुंबईला अदानिस्तान होण्यापेक्षा वाचू शकता, त्यापासून वाचू शकाल आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेवर आपला भगवा फडकू शकाल. हे आज तुम्हाला ठरवून निघायचं आहे. तयार आहात? तयार आहात? जिंकायला तयार आहात? पण त्याआधी होमवर्क करायला तयार आहात का? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.